आपण आता झालेले मुद्दे रिपीट नाही करत, माझ्याकडे दीडशे मुद्दे आहेत, एक तास लागेल. मला आनंद आहे याचा की मी भाषण करत असताना तिकडे आरती होती, इकडे नारळ फुटतोय, याचा मला आनंद आहे. विजयाची तुतारी वाजलेली आहे. ज्या ज्यावेळेस बाबासाहेब हनुमान मंदिरामध्ये नारळ फोडतात तेव्हा इथे विजयच असतो, हे संबंध देशाला आणि महाराष्ट्राला माहिती आहे. मित्रांनो, मी मागाचे जे काही मुद्दे होते ते रिपीट न करता आता पुढे जातो. मुद्दा आपला कुठपर्यंत होता? बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी. हे सहा हजार पाठवतात, तीनदा मेसेज करतात, कॉल सेंटर मधून फोन करतात, दोन हजार मिळाले का? अहो ते दोन हजार आमच्या कुटुंबियातल्या सगळ्यांचा मोबाईल रिचार्ज करायला सुद्धा पुरत नाही. इतकी शेतकऱ्यांची चेष्टा लावली. ज्या पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी संबंध आपलं राजकारण पणाला लावलं, त्या पवार साहेबांनी कधी शेतकऱ्यांची चेष्टा केली नाही. आज मात्र या मोदी परिवाराकडनं शेतकऱ्यांची चेष्टा होते. दोन हजार रुपये, सहा हजार रुपये तुम्हाला वर्षभरामध्ये पाठवतायत आणि एक लाख रुपये घेतात. आपल्या खेड्यातल्या भाषेत देवीच्याच घेऊन देवीला मागवतात. म्हणजे तुमच्याकडे एक लाख काढायचे, खिशा कापायचे रोज जीएसटीच्या मार्फत. युरियाची गोण दोन हजार चौदाला केवढ्याची होती, आज केवढ्याची आहे? सगळ्या खताच्या किमती चेक करा, डिझेल पेट्रोल चेक करा, सगळं चेक केल्यावर तुमच्याकडनं वर्षाला एक लाख रुपये काढतात आणि तुम्हाला सहा हजार पाठवतात. शुद्ध फसवणूक आहे मित्रांनो. अजितदादा म्हणतात माझा लय वाटतं दिल्लीला. अहो तुम्हाला पालकमंत्री व्हायला आठ दिवस लागले, रुसला तुम्ही, मग तिकडे गेला आणि मग पालकमंत्री मध्ये मिळालं. पवार साहेब होते तेव्हा तुम्हाला रुसावं लागत नव्हतं, तुम्हीच ठरवायचं सगळं. मला वाटायचं दादा म्हणजे पवार साहेब, पवार साहेब म्हणजे दादा, असं सगळं म्हणत होतं ना. आणि दादा म्हणतात मी विकासासाठी तिकडे गेलो, पण पंचवीस वर्ष झालेला विकास आहे तो तुम्ही कशाला सांगता? तो साहेबांचा विकास आहे. कारण माळेगावच्या I T I पासून, जिल्हा पासून, विद्या प्रतिष्ठान पासून, सगळ्या संस्था एम I D C पासून आदरणीय पवार साहेबांनी आणल्या. आणि त्या नुसत्या बारामतीत नाही एस टी स्टँड सारख्या. साहेबांनी महाराष्ट्र डोळ्यापुढे ठेवला होता. साहेबांनी इतिहासातनं बोध घेतात, भविष्याचा वेध घेतात आणि वर्तमानात सक्रिय असणारे आपले पवार साहेब आहेत. लक्षात ठेवा, पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या सगळ्या एम I D C, नागपूरच्या बुटीबोरी एम I D C पासून सुनील तटकरे यांच्या रायगडच्या तिथल्या जे एन पी टी पर्यंत आणि बारामतीच्या एम I D C पासून सगळ्या एम I D C Ranjangaon पर्यंत आणि I T hub हिंजवडीचं इथलं लाखो सगळ्या जाती धर्मातले तरुण त्या ठिकाणी रोजगार जर मिळतोय तो साहेबांच्यामुळे मिळतोय. पण पुणे जिल्ह्यामध्ये जी काही ब्रिटिश काळातली दोन चार धरणं जर सोडली तर पाच सहा धरणं जवळपास साहेबांनीच बांधलेले आहे. दादा तुम्ही एखादं धरण बांधलं का?
बर, ते जाऊ द्या, हे पण जाऊ द्या. साहेबांनी अनेक संस्था वटवृक्ष केला. विद्या प्रतिष्ठान सारखी संस्था असेल, केविकी कृषी रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला. दादा, तुम्ही एखादा रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला असं दाखवा, एक संस्था दाखवा. नाही केलं. तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एखादा कुठं रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला आम्हाला दाखवा. तुमच्या ते खोके सरकारमधले सीएम, अहो मराठा आरक्षणाच्या वेळेस तिघांनी इतकं फसवलं मराठाला. त्या जरांगे पाटलाचं आंदोलन होतं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. उपोषण मागे घ्यायचं होतं, सरकारने आश्वासन द्यायचं होतं. हे पत्रकार परिषदेसमोर आले, सगळे पत्रकार मंडळी इथे आहेत. एकनाथ शिंदे साहेब स्टेजवर आले, पुढे माईक मांडले होते. एकनाथ शिंदे साहेब म्हणले आपण बोलून मोकळं व्हायचं. अजितदादा म्हणले it's okay. आणि फडणवीस म्हणले माईक चालू आहे. अहो किती फसवतात, दिवसा डोळ्यात धोरणे करता तुम्ही. ओबीसीला सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं ओबीसी तिकडे शत्रू आहे, ओबीसीला उचकवायला तिकडे फडणवीस भुजबळांना पाठवलं, इकडे एकनाथ शिंदेना पाठवलं आणि अजितदादा दोन्हीकडे एंट्री नव्हती. काय प्रकार आहे? जाती जातीत भांडवलं, ते निर्माण करणं. अहो पवार साहेबांनी चौऱ्याण्णव साली जी आर आणला, दोनशे बहात्तर जातींना आरक्षण दिलं, त्याच्या कुणबी सह आरक्षण मिळालं. ही पवार साहेबांची कृपा आहे. सगळ्या जाती धर्मांना दोनशे बहात्तर जातींना. यांनी मात्र कॅबिनेटचं आश्वासन दिलं धनगर समाजाला बारामतीमध्ये मोठ्या तोरा तोराने बोलले दोन हजार चौदाला. दहा वर्ष झाली तरी धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसली. तो पडळकर नावाचा माणूस सोडलाय. आता कुठं गप झालाय काय कळलं? साहेबांच्या रोज बोलायचं, रोज उठून. मित्रांनो, हे विकासासाठी गेलेले नाहीत, हे शाळेतलं पोरगं सुद्धा सांगते हो. प्रफुल्ल पटेलांना क्लीन चिट मिळाली, पडलेल्या माणसाला साहेबांनी केंद्रीय मंत्री केलं, पण सुप्रियाताईंना नाही केलं. साहेबांनी किती माणसं मोठी केली. तिकडे आंबेगावला एक मोठा माणूस त्या मांडीवर बसला. काय म्हणजे इतकं अहो काय आहे. पण साहेबाचं एक वैशिष्ट्य आहे, साहेब म्हणजे श्रीकृष्ण आहे. ज्या बाजूला साहेब त्या बाजूला विजय. लोक दूध खरे तुम्हाला जी मतं मिळत होती साहेबामुळे मिळत होती. हे म्हणतात सुप्रियाताई माझ्यामुळे निवडून येत होत्या, आणि मग साहेब काय करत होते? साहेब काय म्हणजे किती फेकाफेकी. मला टीका नाही करायची, पण प्रश्न विचारायचा साधे हो. तुमचा एवढा होते दिल्लीत आमच्या कांद्याची निर्यात बंद केली, दादा अमित शहाला भेटायचं होतं, तेवढी निर्यात बंदी उठवायची होती. आमच्या शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये तुम्ही कापले, निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या तोंडात पानं पुसली, दुधाचे भाव वाढले. किती गोष्टी सांगता येतील. अहो पवार साहेबांनी एफ आर पीचा कायदा दोन हजार नऊ मध्ये केला, म्हणून एफ आर पी नुसार ऊसाची बिलं मिळतात साहेबामुळे. सगळ्या साखर कारखान्यांना वीज बिल प्रकल्प असेल, जे काही उपपदार्थ प्रकल्प आहेत, हे साहेबांनी कायदा सुरू केलं. पण साहेबांनी मात्र कधी भेदभाव केला नाही. विरोधी पक्षाचा आणि आपला साहेबांनी विकास कामामध्ये कधी राजकारण केलं नाही. पण हे मासे मांडवगडला गेले अशोक पवारांना सांगितलं तू कारखाना कसं चालू करतो बघतो. असं कुठं असतं का दादा? हे तुम्ही शिकला. कालचं उदाहरण, मी जास्त वेळ घेत नाही, साहेबांना जायचं, ताईंना बोलायचंय, मला खूप बोलतोय, मी दोन तास बोलेल, पण पुन्हा येईल शेपट चालूच आपलं. मुद्दा असा आहे, हे म्हणतात मी यशवंतराव चव्हाणाचा फोटो लावणार आणि लावते सध्या. काय यशवंतराव चव्हाणाचे कोणते विचार तुमच्या बरोबर आहे?
एखादा विचार सांगा आम्हाला. आता मला सांगा, काल हे संभाजी भिडेला भेटले, किडेला काय ते संभाजी भिडे त्या म्हाताऱ्याला भेटले, ज्या म्हाताऱ्याने आपल्या सावित्रीबाई फुले महात्मा फुलेंचा अवमान केलाय, ज्यांनी संत तुकाराम महाराजांचा अवमान केलाय, त्या भिड्यासोबत काल दादा मिटिंग करतात. दादा हा यशवंतराव चव्हाण. ताईला पवार साहेबांनी काही नाही दिलं, फक्त तिकीट दिलं आणि लढ सुप्रिया. सुप्रिया ताई त्या ठिकाणी फक्त तिकीट घेऊन लढतात आणि स्वतःला त्या ठिकाणी सिद्ध केले. महासंसद पुरस्कार पवार साहेबांची मुलगी आहे म्हणून नाही, सुप्रियाताईंनी स्वतःला लोकसभेत सिद्ध केलंय, राष्ट्रीय पातळीवर स्वतःला सिद्ध केलंय. सगळे सत्तेचा वाटा पवार साहेबांनी दादा तुम्हालाच दिला हो, त्या रील स्टारला पण दिला, तिकडचे खडक वाचलेला. पण ताईला काही नाही दिलं. ताईला बारामतीमध्ये साधा तालुका अध्यक्ष नेमायचा अधिकार नव्हता, ताईंना पंचायत समितीला तिकीट देण्याचा अधिकार नव्हता, कुणाला काय बॅनर कारखान्याचा असेल कुठला असेल ताईंना कुठलाच अधिकार नव्हता हो. ताईंनी मोठ्या भावावर विश्वास ठेवलाय. कुटुंबामध्ये जबाबदारीचं वाटप आहे. रोहित दादाला सांगितलं कर्जत जामखेड बघा, रोहित दादा इथं बारामतीत असून सुद्धा आमदार होऊन सुद्धा कधी बारामतीत फारसे फिरकले नाही, तो नाही फिरकले. सुप्रिया ताईंनी सुद्धा कधीही इथं तिकीट द्या तिथं तिकीट द्या. आजची मलिदा घ्या तिकडे, त्याचं कारण काय आहे? मलिदा वाटला कुणी? दादा म्हणतात मी वाढतोय, सगळ्या महाराष्ट्रात सांगतात, पुणे जिल्ह्यात सांगतात मी वाढतोय आणि मी वाढतो. मी वाढण्याची ओळख असेल तर तुम्हाला जास्त वाढते मिळेल. अहो दादा, तुम्ही जे जेवण वाढता ते जेवण कोणाचं आहे? ते जेवणाचे मालक कोण आहे? दादा तुम्हाला कामच सांगायचे असतील ना, विकास कामं विकास कामं विकास कामं, तुम्ही जुलै दोन हजार तेवीस नंतर जे एक हात दोन, जे एक फुल दोन हात मंत्रिमंडळ आहे ना तुमचं, त्या मंत्रिमंडळात आल्यावर काय काय केलं ते सांगा, आधीच सांगू नका. आईच्या पिठावर गावाड्याला काय लागतं? विकास लवांडेला जर पालकमंत्री केला असता तर मी बी पाठवतो असं उठलो असतो का? अहो माझं नाव माझ्या आईबाबांनी चांगल्या कामगारी विकास ठेवलंय, पण सध्या विकास बदनाम झालाय. काय सांगायचं तुम्हाला? आता दादा म्हणतो मोदी की गॅरंटी, मोदी के परिवार. पवार परिवार कुठे गेला दादा तुमचा? तुम्ही मोदी परिवारात घुसला कसे काय? ज्या मोदीने तुमच्यावर चार दिवस अगोदर तुम्ही जायच्या आधी सत्तर हजार कोटीचा आरोप त्या भोपाळच्या सभेमध्ये केला होता, देवेंद्र फडणवीस बैलगाडीवर पुरावे घेऊन येणार होते. अजित दादा तुम्हाला बदनाम करणारी भाजप होती, आरोप करणारे या देशाचे प्रधानमंत्री होते. आम्ही कुणी नव्हतो. ज्यांनी आरोप केला त्यांनी तुम्हाला वॉशिंग मशीन मध्ये टाकलं, चौथ्या दिवशी आज उपमुख्यमंत्री केलं. हा काय प्रकार आहे?
हे कसली मोदीची गॅरंटी? सहा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांना देतो म्हणून सांगतात, त्याचे मेसेज येतात. आमचा शेतकरी काय ठिकाणी आहे का? आमच्या पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी एका झटक्यात केली. मेसेज नाही, काय नाही, शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्ज पुरवठा त्या ठिकाणी करतो. पवार साहेबांनी काय कामं केली हे आपल्याला सांगायची गरज आहे का? ते पुढच्या काळामध्ये कारखान्याला डायरेक्ट दिसतील, कुणी बाजार समितीला दिसेल, कुणी जिल्हा परिषदला दिसेल. आता फक्त आपल्या सगळ्यांची एकच जबाबदारी आहे, आपण स्वतः सगळ्यांनी स्वराज समजायचे, स्वतःनी सगळ्यांना सुप्रियाताई समजायचे. आणि पुढचे पंधरा आठ दिवस जे आहेत भारतीय लोकसभा मतदारसंघामध्ये आपला पाहुणा रावळा सगळे आपले मतभेद विसरा, आपल्यातलं युद्ध बाजूला ठेवा आणि सगळ्या ताकदीने रोज चार तास जरी दिले ना तरी ताई तीन लाखांनी निवडून येणार. फक्त रोज चार तास तुम्ही द्या. तुमच्या गावचं बूथ चालतंय का नाही बघा. बूथवर ही काय काय ठिकाणी गडबड करण्याचा प्रयत्न करतील, पण हे मोबाईल आहे ना पिस्तूलपेक्षा भारी बरं का. या मोबाईलचा वापर करा, व्हिडिओ करा लगेच. कुणाला फोन आले, दमदाटी आले, रेकॉर्ड करा. मी घोषणा देतो, दडपशाही नाही चलेगी, हुकुमशाही नाही चलेगी, आणि भाषण थांबवतो. तुम्ही म्हणाल घोषणा द्यायला तयार आहे? पहिल्यांदा म्हणायचे हुकुमशाही नाही चलेगी, नंतर म्हणायचे दडपशाही नाही चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. आता दडपशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. तुतारी, तुतारी, तुतारी. जय महाविकास आघाडी.
धन्यवाद. यानंतर युवकांची.